नमस्कार फ्रेंड्स, मी Doctor Reshma Sawant, clinical nutritionist. जेव्हा आपण डायबिटीसचा आहार प्लॅन करतो तेव्हा आपल्याला सांगितलं जातं की त्यामध्ये लो glayemic index असलेले पदार्थ वापरा. आता हे glayemic index म्हणजे तरी काय? जेव्हा आपण एखादा पदार्थ खातो किंवा तो खाल्ल्यानंतर त्याची रक्तात शुगर उत्पन्न करण्याची प्रक्रिया म्हणजे त्याचा इंडेक्स. एखादं फळ खाल्ल्यानंतर शुगर लगेच तयार होते, एखादं पालेभाजी किंवा कडधान्य खाल्ल्यानंतर शुगर लवकर तयार होत नाही. तर सिम्पल शुगर आणि कॉम्प्लेक्स शुगर. सिम्पल शुगर म्हणजे साखर, फ्रूट ज्युसेस किंवा सिम्पल फ्रूट्स किंवा can juices, म्हणजे ज्याच्यामुळे रक्तात लगेच शुगर तयार होते त्याला सिम्पल शुगर्स म्हणतात. आणि ज्याच्यामुळे लवकर शुगर तयार होत नाही, ती सस्टेन प्रमाणात रिलीज केली जाते, त्याला कॉम्प्लेक्स कार्ब म्हणतात. तर कॉम्प्लेक्स कार्ब हे जेवणात आपण इन्क्लूड करावे. त्याचा glayemic index म्हणजे रक्तातील शुगर वाढवण्याचे प्रमाण खूप कमी असते, लवकर शुगर वाढवली जात नाही, थोड्या थोड्या वेळाने स्पाईक होतो शुगरचा. कारण प्रत्येक गोष्ट खाल्ल्यानंतर शुगर ही रक्तात येणारच आहे, पण त्याचा वेळ मॅटर करतो. त्यामुळे कॉम्प्लेक्स कार्ब म्हणजे कडधान्य, पालेभाज्या, डाळी किंवा फळभाज्या यांचा समावेश जेवणामध्ये नक्कीच करावा. तेलबिया आहेत, तूप आहे, यांचा समावेश पण जेवणामध्ये नक्कीच करावा. See friends, simple sugars essential नाही आहेत बॉडीसाठी, कॉम्प्लेक्स कार्ब इसेन्शियल आहेत, फॅट्स इसेन्शियल आहेत, प्रोटीन्स इसेन्शियल आहेत. So choose your diet properly. Thank you.